स्वाध्याय इयत्ता 7वी, विषय इतिहास, धडा पहिला इतिहासाची साधने. प्रश्न पहिला, खालील चौकोनात दडलेली ऐतिहासिक साधनांची नावे शोधून लिहा. उत्तर: 1. तारीख, 2. दंतकथा, 3. आज्ञापत्रे, 4. लोकगीते, 5. ताम्रपट, 6. पोवाडे, 7. कपडे, 8. श्लोक, 9. बखरी, 10. खलिते, 11. शिलालेख, 12. चित्रे, 13. चर्च. प्रश्न दुसरा, लिहिते व्हा. 1. स्मारकांमध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश होतो? उत्तर: स्मारकांमध्ये समाधी, कबर, वीरगळ, थडगे, विजयस्तंभ, विजयकमानी इत्यादींचा समावेश होतो. 2. तवारीख म्हणजे काय? उत्तर: तवारीख म्हणजे घटनाक्रम सांगणे. 3. इतिहास लेखनात लेखकांचे कोणते पैलू महत्त्वाचे असतात? उत्तर: इतिहास लेखनात लेखकांची चिकित्सक वृत्ती, त्यांचा निपक्षपातीपणा आणि तटस्थता हे पैलू महत्त्वाचे असतात. प्रश्न तिसरा, गटातील वेगळा शब्द शोधून लिहा. 1. भौतिक साधने, लिखित साधने, अलिखित साधने, मौखिक साधने. उत्तर: अलिखित साधने. 2. स्मारके, नाणी, लेणी, कथा. उत्तर: कथा. 3. भुर्जपत्रे, मंदिरे, ग्रंथ, चित्रे. उत्तर: मंदिरे. 4. ओव्या, तवारिखा, कहाण्या, मिथके. उत्तर: तवारिखा. प्रश्न चौथा, संकल्पना स्पष्ट करा. 1. भौतिक साधने. उत्तर: पूर्वीच्या काळातील माणसांनी वापरलेल्या वस्तूंवरून त्या काळच्या समाजातील परस्पर संबंधाची माहिती मिळते. प्राचीन वास्तू वा त्यांच्या अवशेषांच्या साहाय्याने त्यावेळच्या मानवी व्यवहारांची, त्यांच्या आर्थिक परिस्थितीची माहिती होते. अशा सर्व वस्तू आणि वास्तू वा त्यांचे अवशेष यांना इतिहासाची भौतिक साधने असे म्हणतात. किल्ले, स्मारके, इमारती, लेणी, शिलालेख, नाणी आणि ताम्रपट ही महत्त्वाची भौतिक साधने आहेत.
2. लिखित साधने. उत्तर. मानवाला लिहिण्याची कला अवगत झाल्यावर त्याने आपले अनुभव, सभोवताली घडणाऱ्या घटना लिहून ठेवायला सुरुवात केली. या लेखनावरून आपल्याला त्या काळातील लोकजीवन, आचारविचार, सण समारंभ, खाण्याचे पदार्थ इत्यादींची माहिती मिळते. या सर्व साहित्याला इतिहासाची लिखित साधने असे म्हणतात. राजदरबारातील कामकाजाची कागदपत्रे, वंशावळी, शकावली, पत्रव्यवहार, खलिते, न्यायनिवाडे, आज्ञापत्रे, ग्रंथ, चरित्र, परदेशी प्रवाशांची प्रवासवर्णने, बखरी, तवारीख ही सर्व लिखित साधने आहेत. 3. मौखिक साधने. उत्तर. लोकपरंपरेत ओव्या, लोकगीते, लोककथा असे साहित्य पिढ्यानपिढ्या पाठांतराद्वारे चालत आलेले असते. असे साहित्य लिहून ठेवलेले नसते. अशा साहित्यातून त्या काळच्या समजुती, विचार, श्रद्धा असे समाज जीवनाचे विविध पैलू समजतात. परंपरेने मौखिक स्वरूपात जतन केलेल्या या साहित्याला इतिहासाची मौखिक साधने असे म्हणतात. लोकगीते, गाथा, श्लोक, अभंग, पोवाडे, म्हणी, कथा, मिथके ही मौखिक साधने आहेत. प्रश्न पाचवा. ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते का? तुमचे मत सांगा. उत्तर. होय, ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते. ऐतिहासिक घटनांचा अभ्यास करताना तिच्याशी संबंधित अशा अनेक बाबी विचारात घ्याव्या लागतात. त्यासाठी संबंधित ऐतिहासिक साधनांची गरज असते. परंतु ही साधने अस्सल असावी. केवळ जुना लिखित पुरावा म्हणून त्यावर विश्वास ठेवता येणार नाही. तो मजकूर कोणी, कधी, केव्हा व का लिहिला याची छाननी करणे आवश्यक असते. सापडलेल्या वस्तूंचीही चिकित्सकपणे पाहणी करावी लागते. याआधी विश्वासार्ह ठरलेल्या साधनांशी त्या पडताळून घ्याव्या लागतील. असे केले नाही तर आपण काढलेले निष्कर्ष चुकीचे ठरू शकतात. म्हणून ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते असे मला वाटते. प्रश्न सहावा. तुमचे मत लिहा. 1. शिलालेख हा इतिहास लेखनाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो.
उत्तर, दगडांवर किंवा भिंतीवर कोरलेल्या लेखांना शिलालेख असे म्हणतात. राजांनी दिलेल्या आज्ञा, देणग्या, धर्मगुरूंच्या धर्माज्ञा दगडावर कोरलेल्या असतात. त्यातून त्या काळची लिपी, भाषा, समाजजीवन, तारखांचा उल्लेख या बाबी समजतात. हे शिलालेख कोरलेले असल्याने त्यातील मजकुरात कोणालाही बदल करता येत नाही. त्यातील घटना व तारखांच्या उल्लेखांमुळे शिलालेख हा इतिहास लेखनाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो. 2. मौखिक साधनांच्या आधारे लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. उत्तर, लोककथा, ओव्या, मिथके अशा भौतिक साहित्यात त्या त्या काळातील लोकांचे विचार, समजुती, श्रद्धा, लोकजीवन यांचे प्रतिबिंब पडलेले असते. हे साहित्य पाठांतराच्या रूपाने एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे दिले जाते. या साहित्याच्या अभ्यासामुळे पूर्वीच्या काळातील लोकजीवनाचे विविध पैलू समजतात.